कोरोची जलस्वराज्य प्रकल्पांतर्गत रुई जॅकवेलजवळ गाळ काढण्याचे व फिल्टरचे देखभाल दुरुस्तीचे काम गत 10 दिवसापासून सुरू असल्याने गावचा पाणीपुरवठा बंद आहे. सदरचे काम युद्ध पातळीवर सुरू असले तरी अद्याप 5 ते 6 दिवसांचा कालावधी काम पूर्ण होण्यास लागणार आहेत. त्यामुळे नागरिकांनी आत्तावर केलेल्या सहकार्याप्रमाणेच यापुढेही सहकार्य करावे, असे आवाहन सरपंच डॉक्टर संतोष भोरे यांनी ग्रामस्थांना केले आहे. रुई बंधाऱ्यावर पंचगंगा नदीच्या पात्रातून पाणी उपसून कोरोची गावाला पाणी पुरवठा केला जातो. सध्या जॅकवेलमधील गाळ काढण्याचे काम युद्ध पातळीवर सुरू आहे. या प्रकल्पातील फिल्टरची देखभाल व दुरुस्ती केली जात असून त्यामुळे गावाला जलपुरवठा थांबविण्यात आला आहे. गाळ काढल्यानंतर गावाला अधिक मुबलक व प्रेशरने पाणी पुरवठा होणार आहे. या कामासाठी अंदाजे 20 ते 25 लाख रुपयांचा खर्च येत असून प्रकल्पाची कार्यक्षमता वाढेल, असे डॉक्टर भोरे यांनी सांगितले. ग्रामपंचायतीने नागरिकांना पाणी जपून वापरण्याचे आवाहन केले आहे. गावकऱ्यांनी योजनेस सहकार्य करून एकत्रितपणे प्रयत्न करावेत, अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली आहे. प्रकल्पाच्या कामानंतर कोरोची गावाला अधिक चांगल्या प्रकारे जलपुरवठा केला जाईल, तेव्हा सर्वांनी संयम आणि सहकार्य दाखवावे, असे आवाहन ग्रामपंचायतीकडून करण्यात आले आहे.
आज मी कोरोचीच्या जलस्वराज्य प्रकल्पावरती या ठिकाणी आज सकाळ सकाळी तिकडे आलो, कारण गेले 8-10 दिवस झालं कोरोचीचा पाणीपुरवठा बंद आहे. खरं तर मी कोरोचीच्या या सर्वच नागरिकांचे मी मनापासून आभार मानेन आणि त्यांची माफीही मागेन, कारण की या पाणीपुरवठा बंद आज 10वा दिवस आहे आणि अजून 4-5 दिवस या ठिकाणी फिल्टरेशनचं काम चालणार आहे आणि अशा 15 दिवसाच्या कालावधीमध्ये पाण्याचा काटकसरीनं वापर करून मिळेल तिथे पाण्याची उपलब्धता करून या ठिकाणी आपल्या आपल्या गरजा भागवले नागरिकांनी भागवलेल्या आहेत आणि मला सहकार्य केलेलं आहे. त्याच्याबद्दल मी या सरपंच म्हणून, या गावचा सरपंच म्हणून मी या नागरिकांचं मनापासून आभारही मानतो आणि माफी त्यांची मागतो. कारण ह्यो जो प्लॅन्ट आहे, ह्यो प्लॅन्ट उभा करून आता गेली 20-25 वर्ष होत आहे, ह्याचा मेंटेनन्स केलेला नव्हता आणि ह्याच्यामध्ये आज जर फिल्टरेशनमध्ये जर बघितला तर एक 4 ते 5 डम्पिंग होईल एवढा या ठिकाणी चिखल निघलेला आहे. तसेच या ठिकाणी ट्यूब सेटलेट टँक 2015ला ढासळलेला होता आणि एकाच बेडवरनं पाणी या ठिकाणी सप्लाय होतं आणि त्याच्यामुळं नागरिकांना पाण्याचं प्रेशर असेल हे प्रेशर मिळत नव्हतं आणि ह्या तक्रारी आमच्या लक्षात आल्यानंतर आम्ही हे काम करायचं ठरवलं होतं. या ठिकाणी मी ते 20 एक लाख रुपये आता ह्या मेंटेनन्ससाठी खर्च करतोय. त्याच्यामध्ये जॅकवेलवरचा गाळ देखील काढलेला नव्हता, ते देखील या ठिकाणी जॅकवेलवरचा गाळ आता या ठिकाणी मुक्त केला आहे आणि हे शुद्ध आणि मुबलक पाणी देण्याचं जे आमचं स्वप्न होतं ते या ठिकाणी आता भविष्यामध्ये या ठिकाणी पूर्णत्वास येणार आहे. तमाम कोरोचीतल्या नागरिकांनी विनंती आहे की जसं तुम्ही 8-10 दिवस आम्हाला सहकार्य केला आहे तसं अनेक 2-4 दिवस जर सहकार्य केला तर तुम्हाला शुद्ध आणि मुबलक पाणी ग्रामपंचायत द्यायला कधीही कमी पडणार नाही. त्याच्यामधून तुमची परत एकदा मी माफी मागतो, तुमची दिलगिरी व्यक्त करतो आणि तुमचा आभारही मानतो. धन्यवाद.